नमस्कार मित्रांनो, राज्याच्या राजकारणातून या घडीची सर्वात मोठी बातमी सध्या समोर येत आहे. Maharashtra शिंदेला सर्वात मोठा धक्का देत केंद्रीय नेत्यांनी, भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांनी शिंदेंना दिला सर्वात मोठा धक्का. मित्रांनो, मुंबईच्या राजकारणात सर्वात उडाली मोठी खळबळ. नेमकी बातमी काय आहे? Maharashtra मध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आता ऐकायला तयार नाहीत. गेल्या दहा ते बारा दिवसांपासून भारतीय जनता पार्टीचे वरिष्ठ नेत्यांसह राज्यातील नेत्यांनी फोन वगैरे केले, परंतु मुख्यमंत्री एकनाथ शिंदे मात्र आपल्या आजारपणाचं सोंग करून सध्या दरेगावातून आता ठाण्यामध्ये आलेत, मात्र कोणत्याही बैठकीला उपस्थित राहत नाहीत. आज होणाऱ्या त्यांच्या सगळ्या बैठका रद्द झाल्या आहेत. नेमकं त्यांच्या मनात काय चालले असे म्हणत असतानाच आता उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा पाठिंबा घेण्याची तयारी सध्या भारतीय जनता पार्टी कोणत्याही क्षणी करू शकते असं एका पत्रकाराने सांगितलंय. त्यामुळे उद्धव ठाकरेंना केंद्रातील नेत्यांचा देखील फोन येऊ शकतो. या फोन नंतर मात्र उद्धव ठाकरे बाहेरून पाठिंबा देऊन राज्यात पुन्हा नवीन सरकार स्थापन होऊ शकत आहे. मात्र उद्धव ठाकरे सत्तेत जाणार नाहीत अशी शक्यता सध्या वर्तवली जात आहे. परंतु हा मुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाठी सर्वात मोठा धक्का मानला जात आहे. जर उद्धव ठाकरे सत्तेत सामील झाले तर राज्याच्या राजकारणावरती दूरगामी परिणाम होतील. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना त्याचे परिणाम भोगावे लागतील असे सध्या बोलत आहे. त्यामुळे Maharashtra राज्याच्या राजकारणामध्ये उद्धव ठाकरेंनी भूमिका घेणे महत्वाचं आहे. आगामी आठ दिवसामध्ये नेमकं काय घडतं याकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागून असतानाच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे मात्र अजून कोणती आपली तयारी सांगत नाहीत. नेमकं उद्या काय करायचं यावर देखील ते आपली बैठक घेत नाहीत. त्यामुळे भारतीय जनता पार्टी आणि शिंदेमध्ये खूप मोठा बिनसलाय असं सध्या दिसतंय. यावरून राज्याच्या राजकारणामध्ये खूप मोठा राजकीय भूकंप पुढील आठ दिवसात घडणार असल्याने ठाकरेंना भारतीय जनता पार्टीचे नेते देखील फोन करतील अशी शक्यता सध्या वर्तवली जात आहे. मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय, राज्यात पुन्हा एकदा उद्धव ठाकरेंनी भाजपची साथ घ्यावी का? शिंदेंना बाहेर करून Thackeray भाजपसोबत जातील का? आपल्याला काय वाटतं, प्रतिक्रिया द्या.